मी मंत्री झालो तर काहींच्या पोटात दुखू लागले. वाढदिवस, मेळावे वगैरे घेऊन आमच्या विरोधात बोललं जातंय. मेळावे वगैरे घ्यायचे असतील तर जरूर घ्या, पण आमच्या नादाला लागलात तर सोडणार नाही, असा इशारा मंत्री संजय शिरसाट यांनी शिवसेना नेते अब्दुल सत्तार यांना दिला. तसेच आमच्यातला शिवसैनिक आजही जिवंत आहे, त्यामुळे जरा जपून, असा गर्भित इशाराही शिरसाट यांनी दिला. eknath shinde यांनी संजय शिरसाट यांची मंत्रिमंडळातून नियुक्ती केल्यानंतर आता छत्रपती संभाजीनगरच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी दिली आहे. त्यामुळे शिरसाट यांचा नागरी सत्काराचा कार्यक्रम छत्रपती संभाजीनगर येथे पार पडला. या कार्यक्रमाला आमदार आशिष जयस्वाल, आमदार संजना जाधव उपस्थित होते. या सत्काराला उत्तर देताना शिरसाट यांनी जोरदार भाषण ठोकलं. राजकीय विरोधकांवर तोंडसुख घेतानाच त्यांनी सर्व पक्षांवरही टीकेचे बाण सोडले. eknath shinde यांचा मला फोन आला, तुला मंत्रिपदाची शपथ घ्यायची आहे. शपथ घेताना सुरुवातीला मला खूप भीती वाटत होती. हातपाय लटपटत कापत होते. शपथ घेताना माझ्या बाजूला प्रताप सरनाईक होते. त्यांना माझी अवस्था माहिती आहे. एक वेळ खायला अन्न मिळत नव्हते. तो माणूस आज मंत्री झाला, पालकमंत्री झाला. हे सगळं स्वप्नवत असल्याचं शिरसाट म्हणाले. तसेच पालकमंत्री काय असतो आणि त्याची काय पॉवर असते हे माझ्या कामातून दाखवून देतो, असे शिरसाट म्हणाले. निवडणुकीच्या काळात मला पाडण्यासाठी अनेकांनी प्रयत्न केले. मी कसा पराभूत होईल यासाठी अनेकांनी डाव रचले, पण त्यांचे डाव मी उधळून लावले. कारण माझं नावच संजय आहे. मला पुढचे दिसते. मी कोणत्याही गोष्टीचे टेन्शन घेत नाही, पण समोरच्याचं करेक्ट कार्यक्रम करतो. इतर वेळापेक्षा यंदाच्या निवडणुकीत जास्त पैसे लागले, पण मीही मोकळा हात केला. मंत्री झालोय. eknath shinde यांच्या आशीर्वादाने पालकमंत्री झालोय. पुढची 5ही वर्ष मीच पालकमंत्री राहणार आहे, कारण eknath shinde जेव्हा पाठीशी उभे राहतात तेव्हा चिंतेची गरज नसते, असे शिरसाट म्हणाले.